नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या बदलांच्या आव्हानांसाठी शिक्षकांना प्रशिक्षण. आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध क्षेत्रांमध्ये होणाऱ्या बदलांच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थी आणि शिक्षक यांना सक्षम करणे आवश्यक आहे. यासाठी अध्ययन, अध्यापन व मूल्यमापन यांचा परस्पर संबंध व यानुसार होणारे मुलांचे अध्ययन तसेच वर्गामधील आंतरक्रिया या विषयांचे अद्ययावत ज्ञान विद्यार्थ्यांना असणे आवश्यक आहे. तसेच या विषयाचे ज्ञान आणि कौशल्य शिक्षकांना आत्मसात व्हावीत आणि त्याचा वापर विद्यार्थ्यांना या जागतिक स्तरावरील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी व्हावा या उद्देशाने दिव्य विद्यालय जव्हार येथे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पालघर व शिक्षण विभाग पंचायत समिती जव्हार अंतर्गत तालुकास्तरीय प्रशिक्षणाचे आयोजन पाच टप्प्यांमध्ये करण्यात आलेले आहे.
तर या महत्वाच्या घटकामध्ये N E P twenty twenty याची सुरुवात करताना बघा, हा जो आराखडा, या आराखड्यावरच आपलं पूर्ण पाच दिवस प्रशिक्षण चालणार आहे.
या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिव्य विद्यालय येथे संपन्न होत आहे. तालुक्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांना सदरील प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी पंचायत समिती सभापती विजयाताई लहारे यांनी शिक्षकांना प्रशिक्षणासाठी शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. तसेच गटशिक्षणाधिकारी विजया टाळकुटे यांनी शिक्षकांना प्रशिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. दिव्य विद्यालयाच्या संस्थापिका प्रमिलाताई कोकड यांनीही शिक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी पुंडलिक चौधरी शिक्षण विस्तार अधिकारी, मनीषा डांगे शिक्षण विस्तार अधिकारी, किरण शिंदे शिक्षण विस्तार अधिकारी तसेच सर्व केंद्रप्रमुख व बीआरसी कर्मचारी उपस्थित होते. या प्रशिक्षणाचे नियोजन डायट पालघर व शिक्षण विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे, तर संतोष मुकणे हे प्रशिक्षण समन्वयक म्हणून काम पाहत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भोये यांची रिपोर्ट.
तर या महत्वाच्या घटकामध्ये N E P twenty twenty याची सुरुवात करताना बघा, हा जो आराखडा, या आराखड्यावरच आपलं पूर्ण पाच दिवस प्रशिक्षण चालणार आहे. किंवा हा आराखडा जर तुम्हाला समजला तर तुम्हाला नवीन ट्वेंटी ट्वेंटी धोरण काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर याच्यामध्ये बघा, शालेय शिक्षणाची काही ध्येय दिलेली आहेत, त्यानंतर अभ्यासक्रमाची क्षेत्र दिली. आता जी बघितली आपण ती कोणती क्षेत्र बघितली? विकासाची क्षेत्र. किती आहेत? सहा. किती आहेत? सहा. तर या घटकामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाची क्षेत्र, स्तररचना ती आपल्याला माहित झाली. आता स्तररचना पाठच झाली पाहिजे, स्तर बरोबर ना, एक पाच तीन तीन चार त्याची विगतवारी पाठ झाली आता. आणि अध्ययन मानके या संकल्पना आपण या
चन्नप्पा पाटील, चन्नप्पा चन्न पाटील, कुंभाराने केली घागर, कुंभाराने केली या घागर.
कुंभाराने केली या घागर.
शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग.
शोभेला आणली ग बाय मी पाण्याला चालली ग.
शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग.
शोभेला आणली ग बाय मी पाण्याला चालली ग.
मारुतीच्या देवळात,
मारुतीच्या देवळात,
मारुतीच्या देवळात,
मारुतीच्या देवळात,
तिथे एक म्हातार बसलया.
तिथे एक म्हातार बसलया.
तिथे एक.